आम्ही तुमच्यासाठी आज एक अशी Upi app घेऊन आलो आहोत जिचा वापर करून तुम्ही खूप सारा Cashback जमवू शकता. तुम्ही कोणताही व्यवहार केला तरी ही ॲप तुम्हाला Cashback देते. अगदी कोणाला दहा रुपये, पन्नास रुपये जरी पाठवले तरीही तुम्हाला त्याच्यावरती Cashback मिळतो. Googlepay असो, phone pe असो किंवा Paytm असो, कोणतीही Upi app तुम्हाला इतका Cashback देत नाही. या Upi app वापरून जर तुम्हाला Cashback मिळत नसेल, तुम्ही त्रस्त असाल, तर तुमच्यासाठी एक जबरदस्त ॲप आम्ही आज घेऊन आलो आहोत. बऱ्याचशा जणांना या ॲपबद्दल माहितीही असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी ही आजची खास व्हिडिओ. पुढे जाण्याआधी मात्र तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि उपयोगी व्हिडिओज सर्वप्रथम मिळत राहतील. तर मंडळी, ही आहे ती ॲप. या ॲपची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचप्रमाणे गुगल प्ले स्टोअरवरती सुद्धा तुम्हाला हे ॲप मिळून जाईल. ह्या ॲपचं नाव आहे Navi. तुम्हाला ही ॲप पहिल्यांदा घ्यायची आहे, डाउनलोड करून इन्स्टॉल करायची आहे आणि नंतर लॉग इन करून ओपन करायची आहे. तर आता या ॲपमधून तुम्ही Cashback कसा मिळवू शकता ते मी तुम्हाला सांगतो. इथे वरती पहा, त्यांनी दिलंय win up to one thousand on every payment, दहा बरोबर एक असं त्यांनी दिलंय. म्हणजे त्यांचे दहा कॉईन म्हणजेच एक रुपया. आणि जेव्हा तुम्ही कोणताही व्यवहार कराल त्यावेळी तुम्हाला त्यांचे कॉईन मिळतात. त्यांचे जर दहा कॉईन मिळाले तर समजा तुम्हाला एक रुपया मिळाला आहे. जसं की इथे पहा, वरती सातशे दहा कॉईन दिसत आहेत. सातशे दहा कॉईन म्हणजेच एकाहत्तर रुपये. हे एकाहत्तर रुपये आताच्या आता मी कॅश काढू शकतो, पण पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मी की हे कसे मला मिळाले ते. आता तुम्हाला वरती इथे सर्व पेमेंटचे पर्याय दिसत आहेत. त्याचप्रमाणे त्याच्या खाली तुम्हाला बिल भरायचे आहेत वेगवेगळे, त्याचे तुम्हाला पेमेंटचे पर्याय दिसत आहेत. तर इथून तुम्ही कोणतेही व्यवहार करू शकता. तर इथे जर तुम्ही कोणाला पैसे पाठवलेत किंवा कोणतेही यातले जर एखादा पर्याय निवडून जर पेमेंट केला, जसं की आता मी इथे करतो की तुम्हाला पेमेंट करायचं आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे पेमेंट करायची ही. तर पेमेंट केल्यानंतर पहा, इथे तुम्हाला स्क्रॅच कार्ड दिला जातो. प्रत्येक पेमेंट नंतर तुम्हाला इथे स्क्रॅच कार्ड मिळेल. तो स्क्रॅच कार्ड तुम्हाला खोडायचा आहे आणि खोडल्यानंतर तुम्हाला हे पहा, इथे Cashback असं मिळून जातो. मग ते कितीही कॉईन मिळतील, कधी दहा मिळतील, पन्नासही कॉईन मिळतील किंवा तीन चार कॉईन मिळतील. त्यांचं दहा कॉईन म्हणजेच आपला एक रुपया. आणि हे तुम्हाला जवळजवळ पाच ते सहा पेमेंट जरी तुम्ही केला तरी त्याच्या चार ते पाच पेमेंटवरती तुम्हाला Cashback भेटतो. त्याचप्रमाणे दहा जर पेमेंट करत असाल तर त्यातले तुम्हाला सात ते आठ पेमेंटवरती तुम्हाला Cashback मिळेल. पण एकाच व्यक्तीला जर तुम्ही सारखं करत राहिला तर ते नाही मिळत. आणि जर ही ॲप तुम्ही पहिल्यांदा घेतली असाल आणि पेमेंट करत असाल तर तुम्हाला खूप सारा Cashback दिला जातो.
तुम्ही पहिल्यांदा जेवढे पण पेमेंट कराल तेवढ्यावरती Cashback दिला जातो. त्याच्यानंतर प्रत्येक दिवसाला तुम्हाला काहीतरी सात असतील किंवा पाच असतील, त्यांची काही मर्यादा आहे. तेवढे जर तुम्ही पेमेंट करत असाल तेवढे तुम्हाला Cashback प्रत्येक व्यवहारावरती मिळत राहतो. आणि ह्याच्यात सर्वात खास गोष्ट म्हणजे ह्याच्यात जर तुम्हाला त्यांचे दहा कॉईन असतील, म्हणजे तुमचा एक रुपया जरी इथे साठला असेल तरी तो तुम्ही लगेच तुमच्या बँक अकाउंटला घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला Cashback मिळतो आणि तो तुम्ही लगेच विड्रॉही करू शकता. आणि पूर्णपणे सेफ ॲप आहे ही, त्याच्यामुळे तुम्ही वापरू शकता बिनधास्तपणे. आता याच्यामध्ये वेगवेगळे जर कोणते व्यवहार असतील तर ते तुम्ही करू शकता. फक्त एवढंच आहे तुम्हाला सांगेन मी की एकदम मोठ्या ज्या रकमा असतील, अनोळखी व्यक्तीला वगैरे पाठवायचे असतील पैसे किंवा इमर्जन्सी असेल तरी ॲपचा वापर करू नका, कारण की ॲपमधून पैसे कुठेही जात नाहीत. मात्र कधी कधी काय होतं की एखादी पेमेंट असेल तर तो स्लो होतो एखादा पेमेंट, म्हणजे एखाद दिवस लागू शकतो एखाद्या पेमेंटला कधीतरी, म्हणजे असं नेहमी होतं असं नाही, कधीतरी तसं होतं, नाही तर ह्याचेही पेमेंट तुम्हाला टाइम टू टाइम होत जातात. तुम्ही एकदा वापरा, वापरल्यानंतर तुम्हाला याचा अंदाज येईलच आणि याच्यामध्ये सर्वात जास्त तुम्हाला Cashback मिळेल. शेवटी मी आता इतकंच तुम्हाला सांगतो की ही ॲप पूर्णपणे सिक्युअर आहे आणि ह्यातून तुमचे पैसे बुडले जात नाहीत आणि टाइम टू टाइम पेमेंट सर्वांना होत राहतो. त्याच्यामुळे ह्या ॲपचा वापर सर्वांनी जास्तीत जास्त करा आणि Cashback मिळवत राहा. आणि त्याच्यामुळे काय होईल की Googlepay, phone पे सारखे जे ॲप आहेत किंवा पेटीएम सारखे ॲप, तिकडचा जर त्यांचा ट्रॅफिक जर कमी झाला, तिकडचे लोक जर त्यांची कमी झाली युजर्स, तर तेही Cashback जास्त चालू करू शकतात. त्याच्यामुळे Naviचा उपयोग करा आणि Cashback मिळवा. तसेच ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना, तुमच्या ओळखीमध्ये सर्वांना ही व्हिडिओ शेअर करा आणि या संधीचा लाभ घेऊ द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचप्रमाणे जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेल आयकॉनवरती क्लिक करा. लवकरच भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.